नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे 2500 रुपये प्रति क्विंटल. तसेच नाशिक, पुणे, मुंबई, अहिल्यानगर, कोल्हापूर, चंद्रपूर या सर्व ठिकाणचे महत्त्वाचे महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो बाजारभाव. सध्या महाराष्ट्रात टोमॅटो बाजारभावाला 1000 ते 2000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळत आहे. म्हणजे सरासरी 10 ते 20 रुपये बाजारभाव महाराष्ट्रात सर्वीकडे मिळत आहे. आपल्या परिसरात आजच्या मितीला टोमॅटोला बाजारभाव काय आहे, चला जाणून घेऊया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट पनवेल या ठिकाणी महाराष्ट्रात सगळ्यात टॉप टोमॅटो बाजारभाव मिळत आहे. 550 क्विंटल 2000 ते 2500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पनवेल टोमॅटो मार्केट. त्यानंतर पुणे टोमॅटो मार्केट 1956 क्विंटलची आवक आलेली आहे. 600 ते 1000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पुणे टोमॅटो मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर सोलापूर 280 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 1400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर टोमॅटो मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. त्यानंतर कोल्हापूर 320 क्विंटल आवक आलेली आहे. 500 ते 1400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर टोमॅटो मार्केटमध्ये मिळत आहे बघायला. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील बाजारभाव बघायचा आहे. सोलापूर 280 क्विंटल आवक आले आहे. 200 ते 900 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सोलापूर शहरामध्ये बघायला मिळतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या शहरामध्ये विचार जर केला तर मुंबई 2288 क्विंटल आवक आले, 1000 ते 1400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पाहायला मिळतो. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांमध्ये 10 ते 20 रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. त्यामध्ये बघूया कल्याण 1500, रामटेक 1500, पुणे 1000, पुणे खडकी 1300, पुणे पिंपरी 1500, वाई 1600, मंगळवेढा 900, बारामती जवळची 1000, पनवेल 2500, मुंबई 1400, रत्नागिरी 1000, सोलापूर 900 रुपये प्रति क्विंटल, कोल्हापूर 1400 रुपये, खेड चंद्रपूर 370 क्विंटल 1000. संगमनेरमध्ये महाराष्ट्रात सर्वाधिक आवक आलेली आहे 2400, 500 ते 1100 रुपये, श्रीरामपूर 300 ते 700, कल्याण 1000 ते 1500. सरासरी बाजारभाव महाराष्ट्रामध्ये आजच्या मितीला जर बघितला तर 10 ते 20 रुपये पाहायला मिळतो. महाराष्ट्रात इतर महत्त्वाच्या ठिकाणचे अपडेट जाणून घेण्यासाठी लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.